चरित्रावर जर शिंतोडे उतरले तर ते शिंतोडे पुसण्याकरता कित्येक पिढ्या पुरत नाही. हे झालं छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राबद्दल. छत्रपती संभाजी महाराजांचा अभ्यास करत असताना देशी आणि विदेशी असे दोन इतिहासकारांनी केलेला इतिहास जोपर्यंत आपण वाचत नाही तोपर्यंत आपल्याला खरा आपला संभाजी राजा कळतच नाही. याचं कारण असं, देशी इतिहासकारांमध्ये असलेले मल्हारजी चिटणीस असतील, कानेटकर असतील, राम गणेश गडकरी असतील आणि विदेशी इतिहासकारांमध्ये ॲप कॅरी असतील व खाफी खान असतील. 1680 रोजी छत्रपती संभाजी महाराजांनी 4 जणांना स्वराज्य द्रोहाच्या आरोपावरून हत्तीच्या पायगळीत उडवलं. त्यातला एक होता बाळाजी आवजी. हा बाळाजी आवजी कोण? तर हा बाळाजी आवजी म्हणजे मल्हारराव चिटणीसचा खापर पंजोबा. आणि तो सूड उघडायचा म्हणून सर्वात प्रथम संभाजी महाराजांची ज्यांनी बदनामी केली त्याचं नाव मल्हार चिटणीस. आणि तो लिहितो काय? तो लिहितो असा की 22 जून 1810 रोजी साताऱ्याचे शाहू महाराज मला सांगतात की माझ्या पूर्वजांचा इतिहास लिही आणि त्यामुळे मी ही बखर लिहित आहे. पण मित्रांनो, याच्या मागचं खरं सत्य तर असं आहे की साताऱ्याचे शाहू महाराज हे 1749 रोजीच त्यांचं निधन झालं. मग याला सांगायला आलं कोण होतं? दुसरी गोष्ट, विदेशी इतिहासकार. विदेशी इतिहासकारमध्ये खाफी खान हा म्हणजे मुघल इतिहासकार. तो लिहितो काय? तो लिहितो असा, to know the intelligence and importance of Sambhaji who was in evil and devil course of his life was 10 times worse than Chhatrapati Shivaji Maharaj. याचा अर्थ असा होतो की संभाजी राजा हा छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा 10 वेळा तापदायक होता. हा इतिहास आम्हाला सांगणार कोण? मित्रांनो, समाजामध्ये लढत असताना अशी प्राथमिक माझी भावना आहे की आपण दोन फळ्यांमध्ये लढाई केली पाहिजे. पहिली फळी म्हणजे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, जी तळागाळाला साम दाम दंडभेदाने कार्य करेल, आणि दुसरी फळी म्हणजे आमदार साहेबांसारखी जी आमच्या सारख्यांना साम दाम दंडभेदाने मदत करेल. आणि याचा प्रत्यय आम्हाला गडकरी प्रकरणामध्ये आला.
मला एक साहेबांचं भाषण आठवतं, त्यामध्ये साहेब बोलले होते, अरे जर तुम्हाला बंदूक चालवायला सांगितली तर तुम्हाला घरापर्यंत सुखरूप आणण्याचं काम माझं असेल. आणि याचा देखील प्रत्यय आम्हाला आला आणि 8 दिवसामध्ये आम्ही सुखरूप घरी आलो. कोणाची आमच्या केसाला धक्का लागला नाही. म्हणून हीच वेळ मित्रांनो एकत्र यायची आणि लढाई द्यायची. आपल्या पाठी साहेब खंबीरपणे उभे राहणारच आहे. दादा आता एक वाक्य सांगून जातो की महात्मा ज्योतिराव फुले यांनी सांगितलेलं की तुमच्या विकृत लिखाणाची पुस्तकं ही तुमच्या हाताने जाळा, नाहीतर ते जाळणारे तयार होतील. आणि मला वाटतं या जानेवारी महिन्यापासून ते जाळणारे हात तयार झाले आणि या देखील देखील होतील. मित्रांनो, इतिहास लिहिला तुमच्या आमच्या सारख्या मावळ्यांनी, इतिहास घडवला तुमच्या आमच्या सारख्या मावळ्यांनी, पण तो बिघडवला त्या गडकरी सारख्या कावळ्यांनी, त्या गडकरी सारख्या कावळ्यांनी. पुन्हा एकदा आयोजकांचे आभार, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वाभिमान.